पितृपक्षात या 6 राशींना अचानक धनलाभ योग, लक्ष्मी देवीसह पूर्वजांचे शुभाशीर्वाद, भाग्योदय काळ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. पितृ पंधरवडा सुरू होणार आहे. आपल्याकडे पितृपक्षात आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्याकडून शुभाशीर्वाद घेण्याची प्राचीन परंपरा आहे. सप्टेंबर 18 ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष असून 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावास्या आहे. भाद्रपदातील वद्य पक्ष पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी विशेषत्वाने राखून ठेवण्यात आला आहे. देवतांप्रमाणे पूर्वजांमध्येही शाप आणि वरदान देण्याची शक्ती असते अशी मान्यता आहे. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवण्यासाठी पितृपक्षात त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी करून अन्न आणि पाणी देण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायण आणि महाभारतातही याचे उल्लेख आढळतात. वारसांनी अर्पण केलेल्या गोष्टी ग्रहण करून पूर्वज तृप्त होतात आणि प्रसन्न चित्ताने शुभाशीर्वाद देतात अशीही मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही राशीच्या मंडळींना पितृपक्षाचा काळ उत्तम ठरणार असून पूर्वजांचा लक्ष्मी देवीचीही कृपा लाभू शकते. जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना आगामी काळ अनुकूल आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ त्यांच्यासाठी अनुकूल आहे. पितृपक्षात उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. यावेळी गुंतवणूक केल्यास चांगला फायदा होऊ शकतो. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना या कालावधीत लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. उत्पन्नाचे अनेक नवीन स्रोत आर्थिक स्थिती सुधारू शकतात. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांचे प्रेम आणि पाठिंबा मिळेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना या काळात प्रवासाचे योग आहेत. तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर ही वेळ शुभ आहे. तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करणे अधिक उपयुक्त ठरू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल. अविवाहित तरुणांसाठी चांगली स्थळे येऊ शकतात. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा शुभ काळ ठरू शकणार आहे. विवाहयोग्य तरुण तरुणींसाठी हा काळ उत्तम आहे. या काळात विवाहासाठी चांगली स्थळे येऊ शकतात. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तसेच आरोग्य चांगले राहील. धनु रास. धनु राशीच्या व्यक्तींसाठी सदर काळ यशकारक ठरू शकेल. लोकांच्या प्रगतीसाठी आणि भविष्यात नवीन पदांच्या प्राप्तीसाठी अनुकूल आहे. जर तुम्ही एखादे वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ शुभ आहे. तब्येतीची काळजी घ्या. कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना आगामी काळ लाभदायक ठरू शकतो. या काळात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही वेळ चांगली आहे.
जीवनात आनंद राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.